मंडळी, तुमचा विश्वास बसणार नाही, पण कच्चे पोहे आपण मिक्सरमध्ये जर गुळासोबत बारीक केले तर अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळणारे असे हे गुळ पोह्याचे मोदक पण तयार करू शकतो. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी काहीच दिवस उरलेत आणि त्यासाठी जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट आणि मावा किंवा मिल्क पावडर, खवा, पनीर न वापरता अगदी घरच्याच साहित्यात मोदकांची रेसिपी जर बनवायची असेल किंवा नवीन जर चवीचे काही मोदक ट्राय करायचे असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी मस्त मऊसूत असे हे तोंडात टाकताच विरघळणारे आणि घरच्याच साहित्यात झटपट 10 ते 12 मिनिटात तयार होणारे मोदक तुम्ही नक्की बनवू शकता. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स आणि जर एखादी गोष्ट तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी कोणतं साहित्य वापरायचं ते सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर एक कढई गॅसवरती ठेवली आहे, त्यामध्ये मी 1 कप दूध घातलं आहे. तर दूध गाईचं, म्हशीचं कुठलंही चालेल. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 कप घालते आहे पोहे, जे आपण नॉर्मल नाश्त्यासाठी पोहे वापरतो ना तेच पोहे मी इथे घेतले. जाड, पातळ किंवा चिवड्याचे पोहे, कुठलेही पोहे घेऊ शकता. फक्त पोहे इथे घेण्यापूर्वी 2 ते 3 वेळेस स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचे, कारण बऱ्याचदा याच्यामध्ये थोडीशी पावडर वगैरे झालेली असते. किंवा मग जर पोहे तुम्ही 1 ते 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतले तरीही काही हरकत नाही, नंतर दुधामध्ये घाला. त्यानंतर आपण इथे पोहे मस्तपैकी दूध आटेस्तोवर किंवा आटेपर्यंत इथे छान मस्त मऊ होईपर्यंत किंवा सगळं दूध जोपर्यंत पोह्यामध्ये आतपर्यंत सोक होत नाही तोपर्यंत पोहे शिजवून घेणार आहोत. आणि हे सगळं करताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, कारण पोहे आणि दूध खाली करपू शकतं. तर 3 ते 4 मिनिटातच झाकण ठेवून मी याला एक वाफ देऊन घेतली आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट मऊसूत आपले पोहे इथे नरम झालेत, सगळं दूधही इथे व्यवस्थितपणे आटलेलं आहे. आता 2 मिनिटांसाठी याला थोडंसं आपण कोमट होऊ देऊया, कारण आता पोहे अगदीच गरम आहेत. तर थोडीशी वाफ याची गेली की मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दुधामध्ये शिजवलेले पोहे आणि त्यासोबतच आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तर आजचे जे मोदक आहे त्याच्यामध्ये आपण आज अजिबात साखर वापरलेली नाही आहे, तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त ठेवू शकता. तर मी इथे 1 कप पोह्यासाठी 0.75 कप म्हणजे 3/4 कप गूळ घेतला आहे. तर हा गूळ जो आहे बराच वेळ मी बाहेर काढून ठेवल्यामुळे थोडासा चिकट झाला आहे. गुळाचे खडे न वापरता आपल्याला गूळ किसूनसुद्धा घालता येऊ शकतो. म्हणजे काय होतं, गूळ अजिबात मोठे चंक्स किंवा गुळाच्या इथे खडे किंवा गुठळ्या याच्यामध्ये राहणार नाही, लम्प्स होणार नाही. तर त्यासाठी गूळ इथे किसूनच वापरायचा आहे. बघू शकता थोडेसे हलकेसे कोमट पोहे होते आणि गूळही आपण बारीक चिरून घेतलेला होता, त्यामुळे मस्त असं मौसूत इथे हे मिश्रण किंवा पेस्ट इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आता हे गूळ आणि पोह्याचं जे मिश्रण आहे ते आपण गॅसवरती मस्तपैकी छान याला 3 ते 4 मिनिटांपर्यंत परतून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये 1 चमचाभर तूप घातलं आहे आणि त्यामध्ये आपण इथे अर्धा कप किंवा अर्धी वाटी घालतो डेसिकेटेड कोकोनट. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल मंडळी, तर आपली जी घरची खोबऱ्याची वाटी असते ना ती किसून त्याचा किस घातला तरीही चालेल.
किंवा मग ओला नारळसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अगदी उकडीच्या मोदकांचं सारण जसं लागतं ना सेम त्याच पद्धतीचे हे मोदक लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप जास्त साधी, सोपी आणि घरच्या साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. अजिबात खवा, मावा किंवा मग मिल्क पावडर वगैरे आपण याच्यामध्ये वापरलेली नाही आहे. चव वाढवायची असेल, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर नक्कीच वापरू शकता हे साहित्य, पण बऱ्याचदा खवा वगैरे इझिली अवेलेबल होत नाही, नसतो घरात बऱ्याचदा, तर तुम्ही हे सगळं साहित्य वापरून घरच्याच साहित्यात छान मस्तपैकी मोदक बनवू शकता. 2 मिनिटांसाठी ना आपण तुपावरती ते डेसिकेटेड कोकोनट परतून घेतलं आहे. जास्त वेळ भाजायची गरज नाही, रंगही बदलू द्यायची गरज नाही आहे. आणि त्यानंतर आपण लगेचच इथे पोह्याचं आणि गुळाचं मिक्सरमधून काढलेलं मिश्रण जे आहे ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता फक्त 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे मिश्रण कढई सोडेपर्यंत किंवा मग छान थोडासा घट्टसर याचा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चिमूटभर मीठही घालणार आहोत आणि याच्यामध्ये तुम्ही हवं असल्यास वेलची जायफळाची पूडसुद्धा घालू शकता किंवा मग ड्रायफ्रूट्स घालू शकता. तुम्हाला जे काही आवडत असेल ते याच्यामध्ये घालू शकता. तर मी इथे थोडीशी वेलची जायफळाची पूड आणि चिमूटभर मीठसुद्धा घातलेलं आहे, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये हलकंसं मीठ असेल किंचित तर त्याची चव अजून जास्त वाढते. आणि गूळ वापरलेला आहे म्हणून मी इथे जायफळ नक्की वापरले, कारण गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान जमून येतं, तर नक्की वापरून बघा. वेलची पूडऐवजी जायफळाची पावडर इथे वापरायची आहे. त्यानंतर बघू शकता आपलं मिश्रण इथे छान मोदकांसाठी तयार आहे. हातावरती एक असा छोटासा बॉल किंवा छोटीशी गोळी करून बघायची, हाताला चिकटत नसेल किंवा कढई मिश्रण सोडू लागलं की समजायचं आता मोदकांसाठी आपलं हे मिश्रण तयार आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हलकंसं याला ना आपण थंड होऊ देऊया किंवा कोमट झाल्यानंतर आपण याचे मोदक तयार करूया. तर आता हे मिश्रण आपलं मोदकांसाठीचं कोमट झालेलं आहे. यामध्ये मी थोडीशी मगजबीसुद्धा घातलेली आहे. तुम्हाला जे कुठले ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालायचे ते घालू शकता किंवा मग स्किप केलं तरीही चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने मी प्लास्टिकच्या मोदकांच्या साच्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते भरून मस्तपैकी एक मोदक तयार करून घेतलेला आहे. तर हाताने सुद्धा तुम्ही हे मोदक तयार करून घेऊ शकता, टूथपिकनी किंवा चाकूने नंतर त्याला कळ्या पाडून त्याचे मार्क्स देऊन आकार देऊ शकता. तर आजची ही एकदम झटपट कमी साहित्यात आणि ऐनवेळी जरी गणपती बाप्पांचा नैवेद्य करायचा असेल, कमी वेळेत करायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. थोडीशी वेगळी आहे पण खूप जास्त चविष्ट मोदक तयार होतात आणि या मोदकांसाठी आपण अजिबात खवा, पनीर, मिल्क पावडर वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.